23 जानेवारी 1664, माघ शुद्ध पंचमी, शके 1585, संवत्सर शोभन, शनिवार. शिवरायांचे पितृछत्र हरवले. अगदी 2 वर्षांपूर्वी शिवराय आणि शहाजीराजांची राजगडी भेट झाली होती. राजांनी निर्माण केलेले स्वराज्य, त्यांचा पराक्रम, अतुलनीय राजकारणाच्या जोरावर आदिलशाही आणि मोगलांना त्यांनी सळो की पळो करून सोडलेले होते. आपले स्वराज्याचे स्वप्न साकार होत असल्याचे शहाजीराजांना जाणवत होते. त्यांचा ऊर अभिमानाने भरून आलेला होता. मात्र आजच्याच दिवशी शिकार खेळताना भरधाव घोड्याचा पाय झाडात अडकून स्वराज्य संस्थापक आणि स्वराज्य संकल्पनेचे जनक Shahjiraje यांचे कर्नाटकातील होदिगिरे इथं घोड्यावरून पडून अपघाती निधन झाले. राजांचे पितृछत्र हरपले.